नमस्कार, मी अनुजा, मुंबई तकवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या सगळ्यांच्या सर्वसामान्यांच्या घरांमध्ये मुलं वयात आली, मुलं असो किंवा मुली वयात आली, त्यांना नोकऱ्या मिळाल्या की साधारणतः आई-वडिलांच्या डोक्यांमध्ये विचार सुरू होतात ते म्हणजे की आता ह्याचं लग्न करायचं. लग्न करण्यासाठी जर मुलाने किंवा मुलीने आधीच त्यांचे पार्टनर्स हे शोधलेले नसतील तर मग आपण लगेच जातो ते म्हणजे वधूवर सूचक मंडळ, ज्याला आता मॅट्रिमोनियल साईट्स सुद्धा म्हणतात. खूप वेगाने याचे म्हणजे वेगवेगळ्या मॅट्रिमोनियल साईट्स आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण सगळे आपले डिटेल्स जे आहेत ते सुद्धा टाकत असतो. अगदी आपल्या सगळ्यांचे फोन नंबर्स असतील, आपले पत्ते असतील, आपलं कोणाचं इन्कम किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये टाकल्या जातात. सो आपल्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक महत्त्वाचे असे डिटेल्स जे असतात ते आपण अगदी या मॅट्रिमोनियल साईट्सवर टाकून एक प्रकारे सार्वजनिक करत असतो. हरकत त्याच्यामध्ये काही नसते. अगदी याच वेबसाईट्सवर सगळी ही माहिती देऊन सुद्धा अनेकांची लग्न जुळलेली आहेत, पण अनेक फसवणुका सुद्धा झालेल्या आहेत. आणि म्हणूनच ज्या वेळेला तुम्ही वधूवर सूचक मंडळामध्ये आपली नावं नोंदवता आणि खास करून ते ऑनलाईन मॅट्रिमोनियल साईट्स ज्या असतात त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा ही सगळी माहिती शेअर करत असता त्याच्यामध्ये नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, अगदी मुलांनी सुद्धा किंवा पालकांनी सुद्धा, तुम्हाला त्याच्यावरनं ज्या वेळेला फोन येतात, स्थळं येतात, त्यावेळेला सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे. अनेक बातम्या येत असतात की त्याच्यामध्ये फायनान्शियल फ्रॉड्स होत असतात, आर्थिक फसवणुका होत असतात, ह्या कशा टाळाव्या आणि जर देव न करो पण या जर झाल्या असतील तर त्याच्यामध्ये कुठले असे कायदे आहेत की जे तुमच्या मदतीला येऊ शकतात, या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट स्वप्ना कोदे मॅडम. त्यांच्याकडनं ही सगळी माहिती समजून घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा याबद्दलचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तुमच्यापासून सुरुवात अशी करायची आहे की मॅट्रिमोनियल साईट्सवर आपण आपली सगळी माहिती देत असतो, नाव असतं त्याच्यामध्ये, पत्ते असतात, अगदी स्वतःचं सुद्धा इन्कम असतं, ॲन्युअली किती, मंथली किती, बऱ्याचदा आई वडिलांचे सुद्धा टाकलेले असतात इन्कम जर ते वर्किंग असतील तर. हे एवढे सगळे पर्सनल डिटेल्स खरोखर आपण द्यावेत का? तुम्हाला याबद्दल काय म्हणणं आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मॅट्रिमोनियल वेबसाईट यावर दोन प्रोफाईल असतात, एक प्रायव्हेट प्रोफाईल आणि एक पब्लिक प्रोफाईल. तर सगळ्यांनी जेव्हा तुमच्या मुलांना, मुलींना किंवा स्वतःहून जेव्हा तुम्ही रजिस्टर करता त्यावेळेस तुम्ही प्रायव्हेट प्रोफाईल ठेवावी. पेड प्रोफाईल असेल तर ते सर्वात उत्तम असेल, कारण तुमचे डिटेल्स सहजा बाहेर जात नाहीत. आणि डिटेल्स देताना आपण मोघम माहिती द्यावी, म्हणजे नाव, पत्ता, पत्ता पण अगदी एरिया टाकावा नुसता, म्हणजे जर तुम्ही फोर्टला राहत असाल तर फोर्ट, अख्खं बिल्डिंग नंबर, फ्लॅट नंबर वगैरे द्यायची गरज नाही. नंबर टाकताना मुला मुलींनी शक्यतो माझं असं म्हणणं आहे आपल्या पालकाचा किंवा भावाचा, बहिणीचा किंवा कुठल्या तरी नातेवाईकाचा नंबर द्या, म्हणजे डायरेक्ट ते ॲक्सेसेबल नसावे. इन्कम वगैरे टाकताना पण असं सगळं एकदम म्हणजे भुरळून जाऊ नये किंवा कोणाची प्रोफाईल तुम्हाला आली तर भुरळून जाऊ नका. पहिल्यांदा भेटायला जाताना शक्यतो एकटे भेटायला जाऊ नका. ही तुम्ही जर काळजी घेतलीत तर वेबसाईट सेफ आहेत. पब्लिक प्रोफाईल जर तुमची असेल तर सर्वप्रथम तुमचे फोटो त्याच्यावर अपलोड करू नका. ज्या कोणाला तुमच्या प्रोफाईलमध्ये इंटरेस्ट असेल ते कोणी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, नंबर मिळाल्यावर मग तुम्ही तुमचे प्रोफाईल एक्सचेंज करा, फोटो एक्सचेंज करा, वैयक्तिक माहिती द्या, फायनान्शियल डिटेल्स वगैरे सगळं हे द्यायची इनिशियल स्टेजला काहीही गरज नाही आहे. आणि जर तुम्ही दिलेच तर तुम्ही असे बघा की तुम्ही त्या प्रोफाईलला देताना पहिले प्रोफाईल व्यवस्थित व्हेरीफाय करून घेतलेली. आपल्याकडे असं म्हणतात, म्हणजे फार पूर्वी काही म्हणायचे की मुलीचं स्थळ देताना मुलाच्या घरचा सातबारा बघावे, पण आता असं आलेलं आहे की मुलीचं स्थळ देताना किंवा मुलाचं स्थळ एक्सेप्ट करताना त्यांची क्रिमिनल रेकॉर्ड किंवा त्यांची बॅकग्राऊंड एकदा चेक करणं आणि बॅकग्राऊंड चेक करणं ही गरजेची आहे. माझं तर म्हणणं आहे, बऱ्याचशा पक्षकारांना मी असं सांगते जे आमच्याकडे येतात की आम्ही मॅट्रिमोनियल फ्रॉड झालेला आहे किंवा लग्नाच्या काही वर्षानंतर आम्हाला हे असं कळलं ते असं कळलं, त्यावेळेला जर तुम्ही दोन पावलं पुढे गेला असता तर आज ही वेळ आलेली नसते. आणि प्रोफाईल चेकिंग करायला जर एखादा तिथेच नाही सांगत असेल तर stop there and there, you can stop over there itself, no need to go ahead with the alliance. म्हणजे एकच स्थळ नसतात, अनेक स्थळ असतात. कारण ह्या वेबसाईटवर तुम्ही बघितलं तर अगदी फार जास्त फीज आहे, 40,000, 50,000, 60,000. पण जर तुम्हाला बेसिक प्रोटेक्शन मिळत नसेल तर don't put public profiles.
तुम्ही आता एक उल्लेख केला तो म्हणजे की पाठलाग केला नाही पाहिजे. खरं तर याच्यामध्ये स्टॉकिंगच्या सुद्धा केसेस खूप असतात की जरी समोरच्यांनी नाही म्हटलेलं असतं तरी सुद्धा त्यांनाच 10 वेळा फॉलोअप घेतला जातो वगैरे वगैरे. मला त्याच्यावर पण यायचं आहे. पण सगळ्यात पहिले ज्यावेळेला आपण हे म्हणत असतो की ही माहिती शेअर केली जाते, अनेक अधिकृत म्हणजे मॅट्रिमोनियल साईट्स आहेत ज्या वेल नोन आहेत, मी आता इकडे कोणाचं नाव घेणार नाही, त्या वेगळ्या, पण अनेकदा आपल्याला पाहायला मिळतं की काही लोक स्वतःहूनच एक वधूवर सूचक मंडळ तयार करत असतात किंवा अनेकांनी Facebook वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्स जे आहेत त्याच्यावर त्यांनी डिक्लेअर केलेलं असतं की अमुक अमुक नंबरवर तुम्हाला आम्ही स्थळं देऊ वगैरे, तुम्ही अशी अशी एक अमाऊंट भरा. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात फसवणुकीच्या केसेस होतात की पैसे भरलेले असतात पण समोरून स्थळं सुचवलीच जात नाहीत आणि मग 2-5 दिवसानंतर आपण जो एक आंधळा विश्वास टाकलेला असतो तेव्हा आपल्याला कळतं की हा आपल्यासोबत ही एक फसवणूक झालेली आहे. तर याच्यामध्ये असे कुठले कायदे आहेत किंवा असं काय आहे की त्या सर्वसामान्य व्यक्तीला आपले पैसे तर मिळतील पण हे पुन्हा घडू नये यासाठी त्या व्यक्तीला सुद्धा त्याची शिक्षा देता येईल?
आता सगळ्यात पहिले जर तुम्ही म्हटलात की स्थळं सुचवली जात नाहीत तर एक कॉमन आन्सर तिकडनं येतं की तुमच्या प्रोफाईलला मॅच करणारी आमच्याकडे स्थळं नाही आहेत. बऱ्याच वेळेला ते पैसे 6 महिन्याचे असतात, 1 वर्षाचे असतात, 1.5 वर्ष, आणि अगदी पहिले 3-4 आठवडे किंवा फार तर फार 2 महिने आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, तुम्हाला पर्सनलाइज एजंट लावतोय, तुम्हाला हे सगळं म्हणजे असं सगळं तुम्हाला फॉलोअप घेतला जातो, पण नंतर काही होत नाही. नुकतंच आपल्या एका consumer court आने एक निर्णय दिलेला आहे की मॅट्रिमोनियल वेबसाईट्सनी जर आम्ही लग्न जुळवून देतो असं कॅप्शन दिलं तर लग्न जुळवून देणं त्यांना भाग आहे आणि जर नाही झालं तर त्यांना पूर्ण पैसे दिलेले पाहिजेत. हे कन्झ्युमरमध्ये आलं. आता दुसरा एक भाग आला, तुमच्याकडे तुम्ही रजिस्टर करताना रजिस्टर करता, नंतर 2-4 दिवसानंतरच तुमचे फोन उचलले जात नाही, त्याच्यामध्ये तुम्ही चिटिंगची केस दाखल करू शकता. म्हणून मी वारंवार सगळ्यांना सांगते, कुठेही आपले पैसे गुंतवताना किंवा कुठेही आपली प्रोफाईल देताना किंवा आपले डिटेल्स देताना पहिले व्हेरीफाय करा. एक चौकशी केल्याने काही होत नाही. आणि आजकाल तर एका क्लिकवर सगळं मिळतं. तर suppose example XYZ matrimonial website आहे, पहिले गुगलवर जाऊन त्यांचे रिव्ह्यूज बघा किंवा जर त्यांचा पत्ता असेल तर त्यांच्या आजूबाजूला जाऊन चौकशी करा. म्हणजे फसवल्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्याच्यापेक्षा फसवून घ्यायची वेळच येऊ देऊ नका. चिटिंगची केस तुम्ही दाखल करू शकता किंवा मग कन्झ्युमरला दाखल करू शकता आणि तुमचे पैसे परत मिळू शकतात. पण पैसे परत मिळवण्याच्या नादात तुम्हाला जो मनस्ताप होतो त्याच्या अगोदर आधी व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे त्या वेबसाईटचं कोणत्याही.
पण हे व्हेरिफिकेशन सुद्धा कसं करावं, म्हणजे प्रोफाईल व्हेरिफिकेशन काय काय वेबसाईट्सवर असतात ते ऑप्शन्स की त्याच्यामध्ये तुमचे आधार कार्ड किंवा पॅन डिटेल्स वगैरे घेतले जातात, तर त्याच्यामध्ये तो ऑप्शन आहे. पण मी जसं म्हटलं की या टिपिकल आपल्याला माहिती असलेल्या ज्याच्या ॲडव्हर्टाईज आपल्याला दिसतात त्या मॅट्रिमोनियल साईट्सच्या पलीकडे जाऊन सुद्धा अनेक जण सेल्फ क्लेम्ड मॅट्रिमोनियल म्हणजे वधूवर सूचक मंडळ चालवत असतात. तर अशा ठिकाणी तुम्हाला त्या गोष्टी व्हेरीफाय करता येत नाहीत. तर त्याच्या संदर्भात ते व्हेरीफाय सुद्धा कसं करावं, फोटो टाकलेला असतो बऱ्याचदा एक भलताच आणि ॲक्च्युअल व्यक्ती ही वेगळी असते, त्यातले डिटेल्स एक टाकलेले असतात, ॲक्च्युअलमध्ये गोष्टी वेगळ्याच असतात. सो अशा पद्धतीने सुद्धा चिटिंग्स होत असतील आणि खास करून त्याच्यामध्ये जर आर्थिक फसवणुका होत असतील, कारण बऱ्याच जणांचं स्थळ आपापसातच ते मुलगा आणि मुलगी ठरवून घेतात, त्याच्यामध्ये मग एकमेकांसोबत आर्थिक देवाणघेवाण होते आणि नंतर कळतं की ह्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे. तर असे कुठले कायदे आहेत याच्याबद्दल काही केसेसचे दाखले देऊन तुम्ही सांगू शकता का?
हे आता जे तुम्ही मला विचारलं ना, मला एक साधारण 2017 का 18चं एक प्रकरण आठवतं. मुलगा होता भोपाळचा, तो पवईला इथे कामाला होता आणि मुलगी राहणारी होती मला वाटतं कुठेतरी ठाणे का मुलुंडला. दोघांचं प्रोफाईल म्हणजे वेबसाईटवर त्यांनी बघितलं आणि दोघांना असं वाटलं की आपली एकमेकांची प्रोफाईल जुळत आहे म्हणून आपण भेटूया. The moment त्यांना असं कळलं की आपण एकमेकांना म्हणजे लायकिंग करत आहोत, त्यांनी त्या अकाउंट म्हणजे वेबसाईटवरनं स्वतःचे अकाउंट डिॲक्टिवेट केले आणि ते परस्पर भेटले. आणि यांनी भेटल्यावर काय त्या मुलीशी काय म्हणजे एक दोन वेळा भेटणं झाली, हे झाली, ते झाली, आणि तो तिला नंतर सतत सांगायला की तुम्हाला एकटी भेटायला, तुम्हाला एकटी भेटायला. या मुलीकडनं त्यांनी साधारण एक 5 लाख रुपये घेतले आणि तिला सेक्शुअल टॉर्चर केलं. त्याच्यानंतर त्या मुलीने त्याच्यावर जाऊन 376चा गुन्हा तर दाखल केला, पण याच्यासाठी जो अख्खा ऑर्डियल तिला करायला लागला किंवा डायरेक्ट तिने म्हणजे मुंबईमध्ये राहणारा जरी मुलगा होता पण त्याचं मूळ गाव कुठलं आहे त्याचं काहीच व्हेरिफिकेशन न करता एकटं कुठल्या मुलाला भेटायला जाणं, आपले बँक डिटेल्स देऊन इतके पैसे देणं, हे कितपत वावगं होतं हे त्याला त्यावेळेला समजलं नव्हतं. जर वेळीतच तिने तिच्या घरच्यांना इन्व्हॉल्व्ह केलं असतं किंवा मी ही प्रोफाईल बघितलेली आहे, तुम्ही पण कोणी चला, तर ते तिला थांबवतं. आज सुदैवाने तिला 376ची केस तिची रजिस्टर झाली आणि त्याला नंतर बेलच्या वेळेस कोर्टाने सांगितलं की तू सरळ सगळे पैसे परत दे. पण मॅट्रिमोनियल वेबसाईट्सवर जेव्हा तुम्ही म्हणताय आम्ही व्हेरिफिकेशन करून देतो, मेक शुअर त्या वेबसाईट्स तुम्हाला व्हेरिफिकेशन आणि आधार कार्डसुद्धा आपण बघतो, आधार कार्डच्या डुप्लिकेसी किती असतात, प्रोफाईल बऱ्याच वेळा म्हणतो प्रोफाईलवर फोटो एक असतो, दिसायला वेगळं असतं, हे असतं, बरंच असतं. हे सगळे व्हेरिफिकेशन नीट जर नाही झाले तर पुढे एक तुम्हाला पोटेन्शियल डेंजर तुमच्या लाईफमध्ये येत आहे.
नाही, पण अशा केसेसमध्ये तुम्ही ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये जाल किंवा जे काही तुम्हाला ॲक्शन घ्यायची असेल त्यावेळेला काय तुम्ही सांगणं अपेक्षित आहे पोलिसांना आणि कुठले कायदे आहेत की जे तुम्हाला कामाला येऊ शकतात?
आता तुमच्याबरोबर ज्या प्रकारचा गुन्हा घडलेला आहे, सर्वप्रथम तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाताना, कोणीही जाताना पोलीस स्टेशनला लेखी तक्रार घेऊन जा. जर तुम्ही लेखी तुमची तक्रार दिलीत आणि ती पोलिसांनी घेतली नाही तर तुम्हाला नंतर पुढे जाता येईल. आणि काय होत, जर तुमचे पैसे गेले असेल तर तुम्ही चिटिंगचा गुन्हा दाखल करू शकता. जर तुम्हाला आता सपोज एखादी प्रोफाईल तुम्ही पाहिलीत आणि नाहीच तुम्हाला इंटरेस्ट वाटला एक दोन आणि तरी ते तुम्हाला फॉलो म्हणजे सतत असं म्हणजे कॉल करत आले, म्हणजे तुम्ही स्टॉकिंगची केस दाखल करू शकता. किंवा दुसरा कुठलाही तुमच्यावर फ्रॉड होत असेल तर त्या फ्रॉडची केस दाखल करू शकता. If there has been sexual exploitation, तुम्ही तीही केस दाखल करू शकता. पण लेखी तक्रार द्या. लेखी तक्रारीवर जर काही तुमच्या दखल घेतली गेली नाही तर तुम्हाला फॉलोअप करता येतील. आणि जरी तुम्ही म्हणजे जर तुम्ही सिटी एरियात राहत असेल तर कमिशनरपर्यंत जाऊ शकता, DGPपर्यंत जाऊ शकता, रुरल एरियात राहत असेल तर सुप्रिटेंडंटपर्यंत जाऊ शकता. आणि नाही झालं तर तुम्हाला कोर्टामध्ये आपल्या जुन्या CRPCप्रमाणे 156 अंतर्गत दावा दाखल करता येतो आणि कोर्टाकडे एक मागणी करता येईल की अमुक अमुक व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यासाठी अमुक अमुक पोलिसांना डायरेक्शन्स द्या. ह्याच्यामध्ये पैसे जर मेट्रोपोलियन मजिस्ट्रेट कोर्ट जर तुम्ही शहरात असाल तर, गावखेड्यामध्ये असाल तर तिकडचे judicial magistrate first class court असतील त्यांच्याकडे याचं 156 3चा दावा दाखल केला.
हे कुठल्या कोर्टात जायचं?
आता नवीन BNSS प्रमाणे पहिले न्यायालय त्या पोलीस स्टेशनकडनं एक रिपोर्ट मागेल की बाबा तुम्ही यांचा गुन्हा का नोंदवून घेत नाहीत, गुन्हा दिसत असतानाही का नोंदवून घेत नाही. आता रिपोर्ट याच्या जर तुमचा गुन्हा झाला तुम्हाला तिथल्या तिथे हे होईल, पण फक्त गुन्हा दाखल करायचा नाही आहे. गुन्हा दाखल करून स्वतःला न्याय मिळेपर्यंत त्याचा फॉलोअप करावा लागतो. म्हणजे आपण असं म्हणतो ना की शाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये, पण एकदा जर तुम्ही ती पायरी चढलात तर तुम्हाला स्वतःला न्याय मिळण्यासाठी तुम्हाला स्वतःच लढावं लागेल. एक लक्षात ठेवा, न्यायालय किंवा पोलीस असो किंवा वकील असो ते तुम्हाला एक हात देतील, पण चार पावलं तुम्हालाच पुढे चालायला लागणार आहेत, कारण स्वतःच्या लढाईसाठी तुम्हालाच ती न्यायालयीन लढाई पुढे न्यायची आहे आणि न्याय मिळेपर्यंत तुम्हाला म्हणजे धीर धरायचा आहे. वेळ लागतो पण न्याय मिळतो.
एक उल्लेख तुमच्या आत्ताच्या पण बोलण्यात आला तो म्हणजे स्टॉकिंगचा. बऱ्याचदा असं होतं की मुलगी असेल किंवा मुलगा पण असेल, पण बऱ्याच केसेसमध्ये आपल्याला मुलींच्या बाबतीत हे पाहायला मिळतं की मुली नकार देतात, पण तरीसुद्धा तो मुलगा पिच्छा सोडत नसतो. तो वेगवेगळ्या पद्धतीने, कारण तुमचे ईमेल ॲड्रेस त्याच्यामध्ये असतात, तुमचे कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले असतात, पत्ते दिलेले असतात, सो त्याच्यामध्ये खूप जास्त चान्सेस असतात की तो मुलगा तुमचा पाठलाग करेल. तुम्हाला तुमचे जे सोशल मीडिया हँडल्स आहेत त्याच्यावर तुम्हाला फॉलो करू शकतो, पण त्याच्यामध्ये किमान तुम्हाला ब्लॉक करण्याचा ऑप्शन आहे. पण फोनवर सतत त्रास देत असेल, पाठलाग करत असेल, तुम्ही जी माहिती दिलेली असते, तुमचे फोटोज तुम्ही वेगवेगळे टाकलेले असतात, कारण शेवटी matrimonial site आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये 3-4 फोटोज टाकलेले असतात वेगवेगळ्या, म्हणजे ज्याच्यात जास्त प्रयत्न बऱ्याच जणांचा हेच असतो की मी कशी चांगली आहे किंवा मी कशी छान दिसतेय किंवा दिसतोय, अशा पद्धतीने तुमचे सगळ्यात बेस्ट फोटोज तुम्ही टाकलेले असतात. तर हे जे स्टॉकिंग केलं जातं किंवा ह्या माहितीचा गैरवापर जर पुढे जाऊन केला जात असेल की स्टॉकिंग करणं तरी सुद्धा समोरची मुलगी हो म्हणत नसेल तर मग त्या माहितीचा गैरवापर करणं किंवा त्या फोटोजसोबत छेडछाड करणं, अशा प्रकार जर हे एवढ्या गंभीर स्वरूपाचे होत असतील तर अशा वेळेला मुलगी किंवा मुलाने काय करावं?
मॅट्रिमोनियल वेबसाईटवर जेव्हा आपण आपले फोटोज टाकतो, माहिती टाकतो, या ह्यानी टाकतो की बाबा हा माझा बेस्ट शॉट आहे आणि माझं इकडे सोयरीक जुळून जावं. तर आता काय होतं, काही वेळेला मुली नाही म्हणतात, त्यांना मुलगा भेटल्यावर आवडत नाही किंवा काही XYZ reasons असतील आणि जर सतत तुमचा पाठला पुरावा करत असतील किंवा मेसेज होत असतील, कॉल होत असतील, तर पोलीस स्टेशनला जा आणि 354D old IPC प्रमाणे स्टॉकिंगची केस द्या. स्टॉकिंगची केस देऊनही नाही जर थांबलं तर पुढे तुम्ही म्हणजे तुम्ही जर कंप्लेंट दिली असेल तर पोलिसाचा पाठपुरावा करू शकतील. आता याच्यातनं एक होतो स्टॉकिंग. स्टॉकिंगला गेलं तुम्ही स्टॉकिंगची जर केस केली त्या ह्याच्यावर आणि तरीही ते थांबले नाही आता, आणि तुमच्या प्रोफाईलचा दुरुपयोग म्हणजे कसा होऊ शकतो, तुमचीच माहिती होऊन एक खोटी प्रोफाईल तयार करणं आणि दुसऱ्या लोकांना सांगणं की भेटायला या आहे. आजकाल आपण बघत असू तर मॅट्रिमोनियल वेबसाईट्सवर जास्त करून फेक प्रोफाईल यूज करून त्या चॅटिंगसाठी यूज केल्या जातात, अश्लील चॅटिंग केलं जातं, त्याच्यामध्ये अश्लील व्हिडिओ शेअर केले जातात, असंही बरेचदा होतं. आता एक्झाम्पल, ए व्यक्तीनी बी व्यक्तीची सगळी प्रोफाईलची माहिती घेतली आणि त्यांनी सी व्यक्तीबरोबर बी व्यक्ती म्हणून चॅट केलेला आहे, पण चॅट करत आहे ए व्यक्ती. तर ज्या वेळेला सी व्यक्तीला कळतं की माझ्यावर धोका झाला आहे किंवा माझं सगळी माहिती यूज केली, माझं सगळं हे झालेलं आहे, त्यावेळेला सी व्यक्तीला तर बी व्यक्ती मिळू शकत नाही, कारण त्यांना माहीतच नाही बी व्यक्ती कोण आहे. तर त्यांनी काहीही करून त्वरित जाऊन पोलीस स्टेशनला इन पर्सन जावे असं मी सांगते, कारण ऑनलाईन दिलेल्या कंप्लेंट्स तुमच्या रेकॉर्डवर यायला खूप वेळ लागतो आणि जर तुमचे प्रोफाईल मिसयूज होत असेल, तुमचा डेटा मिसयूज किंवा तुमचे फोटो यूज करून आपण मॉर्फिंग म्हणतो किंवा कुठल्याही वेबसाईटवर ते अपलोड केले जातात, पॉर्नोग्राफी वेबसाईटवर ते अपलोड केले जातात, असं जर होत असेल तर लगेच कंप्लेंट द्यावी. आणि जर तुमचे फोटोजचा गैरउपयोग केला असेल तर तुम्ही IT act अंतर्गत पण गुन्हा देऊ शकता आणि जर लेडीजचे फोटो यूज केले असतील तर सेक्शुअल ऑफेन्सेस खाली पण तुम्ही गुन्हे नोंदवून घेऊ शकता पोलिसांकडनं.
तर मॅट्रिमोनियल साईट्सवर अनेक, म्हणजे मला असं वाटतं की जवळपास भारतात सुद्धा करोडो प्रोफाईल्स असतील, पण त्याच्यामध्ये जशी स्थळं जुळत असतात त्याच पद्धतीने अनेक गुन्हे सुद्धा घडत असतात. त्यातनंच सावरावं किंवा असे प्रकार जर घडले तर काय करता येऊ शकतं याबद्दलची माहिती देण्याचा हा प्रयत्न होता. ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद कोदे मॅडम. तुम्हाला सुद्धा याबद्दल आणखीन काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून याचा आम्ही मग पार्ट 2 सुद्धा शूट करू जर तेवढे महत्त्वाचे आणखीन प्रश्न आले तर. पण हे सर्वसामान्यांच्या आयुष्यातले घटना असतात किंवा प्रश्न असतात ज्याची उत्तरं ही आपण जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून त्याची कायदेशीर बाजू किंवा कायदेशीर दृष्टीने हा मुद्दा समजून घेण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबत आहोत. कॅमेरामन प्रकाश मोरधरा, मंगेश आमरे आणि राकेश साळसकरसह मी अनुजा, मुंबई तक.